बागलाण. राज्यातील सरकारी शाळांमध्ये सीबीएसई अभ्यासक्रम लागू करण्याचा ऐतिहासिक निर्णय. महाराष्ट्र सरकारने राज्यातील सरकारी शाळांमध्ये सीबीएसई पॅटर्न लागू करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी या संदर्भात आज विधिमंडळात अधिकृत घोषणा केली आहे. दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या शैक्षणिक वर्षापासून राज्यातील शाळांमध्ये सीबीएसई अभ्यासक्रम लागू केला जाणार आहे. हा निर्णय राज्यातील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण आणि आधुनिक शिक्षण मिळावे, तसेच राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाशी सुसंगत बदल घडवून आणावे या हेतूने घेण्यात आला आहे. राज्यातील शिक्षण पद्धती अधिक समृद्ध करण्याच्या दिशेने हा एक महत्त्वाचा टप्पा मानला जात आहे. राज्यातील इयत्ता तिसरी ते बारावीच्या विद्यार्थ्यांना सीबीएसईच्या राष्ट्रीय स्तरावरील अभ्यासक्रमाचा फायदा होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील विद्यार्थी देशातील आणि आंतरराष्ट्रीय शिक्षणाच्या प्रवाहाशी जुळवून घेऊ शकतील. विशेष म्हणजे सीबीएसई अभ्यासक्रम मराठी भाषेत उपलब्ध करून दिला जाणार असल्याने राज्याच्या मातृभाषेचा सन्मान राखला जाणार आहे. शालेय शिक्षणाच्या दर्जात सुधारणा व्हावी यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिक्षण विभागास सीबीएसई अभ्यासक्रम राबवण्याच्या सूचना दिल्या होत्या. शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी त्या सूचनांची अंमलबजावणी करत राज्यातील सरकारी शाळांमध्ये सीबीएसई अभ्यासक्रम राबवण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे महाराष्ट्रातील विद्यार्थी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर अधिक सक्षम होतील, स्पर्धात्मक शिक्षणाच्या दिशेने मोठे पाऊल टाकतील आणि त्यांना नवीन तंत्रज्ञान, सृजनशीलता आणि संधींचा लाभ घेता येईल. शिक्षण क्षेत्रातील तज्ज्ञ शिक्षक आणि पालक वर्गाने या निर्णयाचे स्वागत केले आहे. राज्यातील विद्यार्थ्यांचे भवितव्य उज्ज्वल करण्याच्या दिशेनेही हा अत्यंत सकारात्मक आणि क्रांतिकारी निर्णय आहे. महाराष्ट्र सरकारच्या या शिक्षणासंबंधित दूरदृष्टीने राज्यातील सरकारी शाळांमधील विद्यार्थी स्पर्धात्मक युगात यशस्वी होण्यासाठी सक्षम होतील. प्रखर न्यूजसाठी भैयासाहेब माळी, सटाणा.